आपण जे पैसे गुंतवतो त्याच्यावरती किती व्याज पाहिजे हा सगळ्यांनाच प्रश्न पडतो. काही लोक काहीच न विचार करता पैसे गुंतवतात, मग ते पोस्टमध्ये टाकतील, फिक्स डिपॉझिट करतील किंवा एक वेगळ्याच पद्धतीचे म्युच्युअल फंड म्हणून युलिप त्यांना चिकटवतात आणि काही प्लॉट घेतात. तर नेमकं आपण जे गुंतवणूक केले त्याच्यावर किती व्याज मिळालं तर बाबा एक ठीकठाक आपली रक्कम वाढते असं समजू शकतो आपण. तर एक साधं गणित असतं, काय काढावं लागतं, पहिला महागाईचा दर पाहावा लागतो. महागाईचा दर आपल्या देशात सात ते आठ टक्क्यांच्या आसपास असतो. म्हणजे काय, ह्या वर्षी शंभर रुपयाला जी काय वस्तू मिळते ती पुढच्या वर्षी एकशे सात किंवा एकशे आठ रुपयाला मिळणार असेल. म्हणजे सरासरी सात ते आठ टक्के व्याजदर महाराष्ट्र सॉरी भारतामध्ये महागाईचा दर आहे. व्याजदर म्हणण्यापेक्षा महागाईचा दर म्हणजे जर वर्षी इतकी रक्कम वाढणारच आहे. मग तुम्ही जी काय गुंतवणूक करताय ना, मग त्याच्यावर व्याज किती पाहिजे हो, ह्या सात ते आठ पेक्षा जास्तीच पाहिजे. कारण समजा जर तुम्ही पाच टक्के व्याजानं बँकेमध्ये पैसे टाकले तर तुमचे पैसे ते कमीच होणार ना, कारण महागाईच वाढाले सात ते आठ टक्के. म्हणजे जर तुमचे पैसे वाढायचे असतील तर तुम्ही जी काय गुंतवणूक केले त्याच्यावरती दहा ते बारा टक्के, मी समजेन बारा टक्के स्टँडर्ड पकडतोय मी, बारा टक्के तरी पैसे वाढलेच पाहिजेत. जर बारा टक्के पण पैसे नाही वाढले तर मग काय फायदा आहे, म्हणजे वर्षाला तुमचे सात ते आठ टक्के महागाई दर काढली तर चार ते पाच टक्के तरी पैसे वाढले पाहिजेत ना. मग अशा ठिकाणी आपण गुंतवणूक करायची आहे. मग काही जणांचा डाऊट काय असतो की मी बँकेमध्ये एफडी केल्या तर ते फायद्याचे आहे का? बँकेमध्ये आज पाच ते सहा टक्केच व्याजदर मिळतोय. मग काही लोक म्हणणार की आमच्या इथं दहा टक्के देणारे अकरा टक्के, त्या प्रायव्हेट बँक आहेत कधी बुडतील माहित नसतं. ज्या नॅशनलाइज बँक आहेत किंवा प्रायव्हेट मोठ्या बँक आहेत म्हणजे H D F C, I C I C I सारख्या, गावातल्या छोट्या मोठ्या पतसंस्था प्रायव्हेट नाही म्हणत मी, कारण त्या बऱ्याच बुडल्यात, लोकांचे पैसेच गेले, व्याज सोडा मुद्दल पण गेली. त्यामुळे पाच ते सहा टक्के दर तिथं घेऊन तुमचे पैसे वाढत नाहीत, कमी होतात, कारण महागाईच दर सात ते आठ टक्के आहे. म्हणजे शंभरची वस्तू ह्या पुढच्या वर्षी एकशे सात रुपयाला होणार आहे आणि तुमच्या शंभर रुपयाचे किती रुपये झाले, एकशे पाच. म्हणजे तुमचे पैसे वाढण्याऐवजी कमी व्हायला लागलेत जर तुम्ही बँकेत पैसे ठेवले तर. त्यामुळे अशा ठिकाणी गुंतवणूक करा, कमीत कमी बारा टक्के तुम्हाला त्याचे व्याजदर तरी मिळतील.